नमस्कार मित्रांनो, आज आपण बांधकाम कामगार या योजनेविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर काय आहे ही बांधकाम कामगार योजना आणि यासाठी कोण अर्ज करू शकतो? सर्वप्रथम जे मजूर वर्ग असतील, जे मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत असतील, अशा लाभार्थीच या योजनेसाठी अर्ज करू शकत असतात. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला सर्वप्रथम तुमची नोंदणी करणं अनिवार्य असतं. त्यासाठी तुम्हाला ठेकेदाराचा दाखला, तिथून आधार कार्ड, बँकेचं पासबुक इत्यादी गोष्ट व आधार नोंदणीकृत मोबाईल क्रमांक ह्या गोष्टी लागत असतात. आणि त्यानंतर नोंदणी केल्याच्या नंतर तुम्हाला एक बांधकाम कामगारचे कार्ड भेटत असतं आणि त्या कार्ड भेटल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम बांधकाम कामगारसाठी जी पेटी संच असतो तो भेटत असतो. आणि तो पेटी संच भेटल्यानंतर काही दिवसांनी, आता सद्यस्थितीला जर बघायला गेलं तर या अंतर्गत बांधकाम कामगार क्षेत्रातील जे मजूर वर्ग असतील त्यांना भांडे वाटप देखील चालू आहे. यासाठी तुमचा जो फॉर्म आहे तो प्रत्येक वर्षी रिन्युअल करणं देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला अजून बरेच काही लाभ घेता येऊ शकतात, जसे की जर बांधकाम कामगार यांची पत्नी प्रो प्रसूतीसाठी दावेदार असेल तर हा क्लेम केल्यानंतर साधारण तुम्हाला पन्नास हजारपर्यंत त्या अंतर्गत लाभ मिळू शकतो. जर बांधकाम कामगारास जर त्यांचा मुलगा पाल्य जो असेल तो जर उच्च शिक्षण घेत असेल तर त्याला देखील चांगल्या प्रकारे सबसिडी या अंतर्गत दिली जात असते. तसेच बांधकाम कामगार काम करत असताना जर त्याचा काही अपघात झाला तर त्याला पाच लाखापर्यंत विमा देखील या योजनेअंतर्गत दिला जात असतो. तर मित्रांनो, आजच आपली नोंदणी करून घ्या. माहिती आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा व नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.